अमित खामकर यांच्या प्रयत्नांनी वैदुवाडी हनुमान मंदिराची शोभा वाढली. हनुमान भक्तीचा आनंद. वैदुवाडी मंदिराचा कलश पूजन संपन्न. वैदुवाडीच्या पवित्र भूमीवर दक्षिणमुखी हनुमान मंदिराचा कलश अनेक वर्षांपासून प्रतीक्षित होता. भक्तजनांच्या उत्सुकतेत व मंदिराच्या पवित्रतेच्या आराधनेत हा कलश अखंड हनुमान भक्तीने सजला. हे पवित्र कार्य आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते अमित खामकर यांच्या निष्ठावान प्रयत्नांनी पूर्ण झाले. कलश पूजनाच्या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप, शिंदे नगर सामाजिक संस्था, वैदुवाडी पंचमंडळ आणि अखंड वैदू समाज यांच्या भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हनुमानाच्या चरणी आपली भक्ती अर्पण केली. समारंभाच्या प्रत्येक क्षणात मंत्रांचा गजर, भक्तांचा स्फुरण आणि हनुमानाच्या कृपेचा अनुभव सर्व उपस्थितांच्या हृदयात गहिरे भाव निर्माण करणारा ठरला. भक्तांनी जय हनुमान ज्ञानगुणसागर मंत्र उच्चारून जीवनात सुख, समृद्धी, शांती आणि आरोग्य प्राप्त होईल अशी प्रार्थना केली. या धार्मिक सोहळ्याने स्थानिक समाजात भक्तिभाव, धर्मनिष्ठा आणि एकात्मतेची भावना अधिक दृढ झाली. हनुमानाच्या आशीर्वादाने मंदिराचा कलश सदैव उजळत राहो अशी सर्वांनी प्रार्थना केली.
आज आपल्या प्रभाग क्रमांक 6 मध्ये वैदवाडी इथे आपले ग्रामदैवत आहे हनुमान मंदिर, जे बऱ्याच वर्षापासून म्हणजे पुरातन कालापासून हे मंदिराची ख्याती आहे. या मंदिराला खूप इतिहास जुना आहे. असं म्हणजे पावन आपलं दक्षिणमुखी हनुमान मंदिर आज वैदवाडी इथे संग्राम भाई यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन भाऊ जिल्हा परिषद सचिन भाऊ जगताप, जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप यांनी आज नारळ फोडून या कळसाचं काम चालू केलं आहे. खरं सांगायचं तर बऱ्याच वर्षापासून हे काम मार्गी लावण्यासाठी इथलचे जे मित्रमंडळी काम करत होते मंदिरासाठी, त्यांनी बऱ्याच वर्षापासून त्यांची एक मागणी होती की बुवा आम्हाला भैयांच्या मार्गदर्शनाखाली इथं देवाचं कळसाचं काम होणं गरजेचं आहे. तर आज आपले हिंदू धर्मरक्षक संग्राम भैया यांनी जो आपल्या हिंदुत्वाचा विषय घेतला आहे त्या अनुषंगाने आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी हे कुठेतरी मंदिराचा कळस पूर्ण व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि भगवंताची म्हणजे काय असेल आम्हाला शक्ती, तर आज या कामाला सुरुवात झाली आहे. मी सर्व इथे जमलेले आज म्हणजे समस्त वैदवाडी ग्रामस्थ असेल, सर्व मित्रमंडळी असतील व सर्व आपले हिंदुत्ववादी कार्यकर्ते असतील यांचं मी मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी इथं मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सर्वांनी एकदम म्हणजे मंदिरासाठी काय करता येईल सर्वांनी त्याबद्दल हातभार लावला. मी सर्व मित्रमंडळाचे आभार मानतो. जय हनुमान, जय श्रीराम.
मारुती मंदिर जवळ वैदवाडी या ठिकाणी आज दक्षिणमुखी हनुमान मंदिर आज कळस पूजन झालेलं आहे. तसेच याआधी आपले मार्गदर्शक गौरवदादा गुगळे यांचे या ठिकाणी एकदम खूप म्हणजे खूप मोलाचा वाटा आहे. तसेच यापुढे आत्ता या क्षणी अमित खामकर आणि आमदार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये कळस महापूजन होत आहे. तरी पण इथल्या प्रभाग क्रमांक 6 मधल्या प्रत्येक नागरिकांचं म्हणणं हाच होता की या मंदिराचा जो आशीर्वाद घेईल त्याचा पुढील वाटचालासाठी एकदम रस्ता सुखरूप होईल, अशी एक आमच्या समाजातर्फे एक आशीर्वाद व्यक्त करतो. राहुल शिंदे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.